नमस्कार, Latur Pattern News चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पाहूया आजची विशेष घडामोड. आमदार रमेश आप्पा कराड यांच्या हस्ते पात्र अंगणवाडी सेविका मदतनीस यांना नियुक्तीपत्र. लातूर ग्रामीण मतदारसंघात रिक्त असलेल्या चोपन्न अंगणवाडी सेविका मदतनीस जागेची प्रक्रिया पूर्ण झाली असून त्यात बावन्न पात्र महिलांना नियुक्तीपत्राचे वाटप आमदार रमेश आप्पा कराड यांच्या हस्ते आज करण्यात आले. यावेळी लातूर जीपचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी जावेद शेख, लातूर पंचायत समितीचे गट विकास अधिकारी तुकाराम भालके, रेणापूरचे सुरेश जाधव आदी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. आमदार रमेश आप्पा कराड बोलताना म्हणाले की, महायुती शासनाने राज्यात अनेक सर्वांगीण विकासाच्या नवनवीन योजना आणल्या असून त्याचा सर्वांनी लाभ घ्यावा. आजची निवड प्रक्रिया पारदर्शक झाल्याने नियुक्तीपत्र यावेळी देण्यात येत आहे. गावचा विकास अंगणवाडीच्या मदतनीस व सेविका यांच्यामुळेच होतो, असेही ते शेवटी म्हणाले. शेवटी आभार मानताना लातूर पंचायत समितीचे कर्तव्यदक्ष गट विकास अधिकारी तुकाराम भालके काय म्हणाले पाहूया.
आदरणीय कराड साहेब या ठिकाणी स्वतः उपस्थित राहून या नवनियुक्त सेविका आणि मदतनीस यांना ऊर्जा व प्रेरणा देण्यासाठी या ठिकाणी उपस्थित राहिले. लातूर पंचायत समितीच्या वतीनं मी आदरणीय साहेबांचे शतशः आभार या ठिकाणी व्यक्त करतोय. यासोबतच आदरणीय deputy C E O Shaikh sir, Sumit Jadhav B D O Renapur आणि व्यासपीठावरील सर्व मान्यवर, आपण वेळातला वेळ काढून आमच्या नवनियुक्त कर्मचाऱ्यांना या ठिकाणी प्रेरणा देण्याचं काम केलं, त्याबद्दल मी आपले शतशः ऋण व्यक्त करतो.